नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, सायलीला रविराज सरांच्या घरामध्ये सारखे कानात आवाज गुणगुणत असतात. एक लहान मुलीच्या मागे तिची आई धावते, ते कानात आवाज येतात, ती इकडे तिकडे पाहू लागते, अस्वस्थ होऊ लागते. तिला कुणास ठाऊक ह्या घरात वेगळ्याच आठवणी निर्माण होत आहेत. आणि तितक्यात तिथे तिला अस्वस्थ पाहून अर्जुन तिला म्हणतो, सायली काय झालं आहे तुम्हाला, तुम्ही इतक्या काळजीत का दिसताय, तेवढे घामाघूम? तेव्हा ती म्हणते, काही नाही, मी थोडीशी विचार करत होते त्याच्यामुळे असं झालं असेल. तेव्हा तो सांगतो, खरंच आज तुम्ही खूप समजदारपणे रविराज सरांना, अन्नपूर्णा आजींना समजावून सांगितलं. तुम्ही समजावून सांगितल्यामुळे त्यांनी जेवणही केलं. खरंच तुम्ही किती हुशार आहात. तुमच्यासारखी बायको जर ज्या व्यक्तीला असेल तो व्यक्ती कधीच काळजीत पडणारच नाही. असं कौतुक करू लागल्यानंतर सायली त्यांच्याकडे बघते. मग ती म्हणते, म्हणजे काय? तेव्हा तो पुन्हा त्याची गोष्ट सावरून सांगू लागतो की मी म्हणत होतो, मी जर आयुष्यात पुन्हा कधी लग्न केलं तर तुमच्यासारखीच हुशार बायको मला मिळावी. लग्न तर मी करणारच नाही, पण मला सोडून गेल्यानंतर तुम्ही तर लग्न कराल, तुम्हीही सुखी व्हाल, तुमच्याबरोबर जो कोणी व्यक्ती लग्न करेल तो खूप सुखी होईल, असं बोलू लागतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो. तेव्हा सायली मनातले मन म्हणते, मी फक्त सुभेदारांची सून आहे, मी कधीच कुणाशी लग्न करणार नाही. आणि एक त्याच्याकडे रागारागाने पाहते. तो म्हणतो, ही माझ्याकडे अशी का पाहत आहे? फोटोसमोरचे चार फुलं उडून हवेने सायलीच्या पायाजवळ येतात. मग ते म्हणतात, हे आज तर हवा पण नाही, मग हे फुलं कशी काय इकडे उडून येतात? सायलीकडेच ते फुलं येतात. जणू काही प्रतिमाने संकेतच दिला आहे, तुम्ही दोघंजणं एकमेकांसाठीच बनलेले आहात. अर्जुन खूप विचार करतो, कुणास ठाऊक हे फुलं तुमच्याकडेच का आली? मग ते फुलं तो सायलीला म्हणतो, हे घ्या. सायलीच्या ओंजळीत ते फुलं देतो आणि मग तो म्हणतो, काळजी करू नका, तुम्हीही जाऊन झोपून घ्या. असं म्हणत तिला तो सांगतो, झोपा आता. तो गेल्यानंतरही सायली विचारतच असते, का कुणास ठाऊक हे फुलं हवेने माझ्याकडेच का आली असावी? काय संकेत आहे, काय प्रकार आहे, हेच तिला समजत नसतं. इकडे प्रियाचा इतका संताप झालेला असतो, ही सायली घरात घुसल्यापासून काही ठीक होत नाही. आपण आपल्या मेंदूचा इथे इतका चुराडा केला आहे, शिजलाय तो गदागदा, आणि ही सायली काहीही काम न करता स्वतःच स्वतःचं क्रेडिट घेत आहे. जणू काही तीच ह्या घरातली मुलगी आहे असं रविराज सरांना दाखवत आहे. मी इतकी पोटाचे आतडे पिळवटून ॲक्टिंग करते, त्याच्याकडे कुणाचंही लक्ष जात नाही. आणि सायलीने थोडंसं काही काम केलं की लगेच सगळेजण सायलीचं कौतुक करू लागतात. ही सायली सायली ऐकून मला तर खूपच चीड येत आहे, असं सायली बोलते. मग नागराज म्हणतो, ए बाई तू काहीही कर, हिला लवकरात लवकर ह्या घरातनं बाहेर काढ, नाहीतर रविराज सरांना कळायला उशीर होणार नाही की हीच त्याची मुलगी आहे. मग लगेच तन्वी त्याच्यावरती चिडते, अहो घराला किती कान आहे भिंतींला, आपल्या घरात किती माणसं आहे, जरा हळू बोला ना, तीच त्याची मुलगी, असं जोराजोरात बोलू नका, थोडंसं भान ठेवा, घरात कितीतरी माणसं आहे, आपलं बोलणं जर कोणी ऐकलं तर. असं दोघं जणांचे गप्पा चालू असतात. नंतर रात्र झाल्यानंतर तन्वी पाणी पित असते. पाणी पिता पिता तिला बरंही वाटत असतं. किती ॲक्टिंग केली, किती दमले आज विचार करत असते. आणि तेवढ्यात तिचा फोन वाजतो. फोन वाजतो, मग ती म्हणते कोण असेल. फोन घेतल्यानंतर समोरून असते सुनीता नर्स. सुनीता नर्स ना एक प्रकारे आता ब्लॅकमेलच करत आहे. मला 15 लाख आजच्या आज आणि आत्ताच्या आत्ता हवे आहे अशी मागणी ती करू लागते. आणि तिने मागितल्यानंतर लगेचच प्रिया तिच्यावर चिडते. मी काय तुझं ATM card आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा तू माझ्याकडे पैसे मागणार आणि मी तुला लगेच ते पाठवणार. एवढं एवढंसं तर काम केलं आहे, कसले पैसे मागते, तुला पैसे दिले आहे. तेव्हा सुनीता म्हणते मला माहीत नाही, नाही तर मी सगळ्यांना खरं खरं सांगून देईल, मला पैसे पाहिजे. तेव्हा दोघींमध्ये वाद सुरू होतो. ती म्हणते मी काही तुला पैसे देणार नाही, एवढ्या एवढ्याशा खोट्या रिपोर्टचे तुला एवढे पैसे देऊ, माझ्या डोक्यात पाणी झालं आहे का? आणि हे सगळं बोलणं नेमकं सायलीच्या कानावर पडतं. रिपोर्ट आणि फेक हे काय बोलतीये असं ती कान देऊन ऐकू लागते. एवढ्याशा फेक रिपोर्टला मी तुला पैसे देणार नाही, काय करायचं ते करून घे. तेव्हा सुनीतानेही तिला धमकी दिलेली आहे, मला पैसे मिळाले नाही तर बघतच राहा मी काय करते. तिने दिलेल्या धमकीला आता प्रियाही जुमानत नाही. तीही म्हणते मी काही तुला पैसे देणार नाही, काय करायचं ते करून घे, असं दोघांमधलं बोलणं चालू असतं. आणि तेच सायलीनेही ऐकलेलं असतं. सायली विचार करते हे काय प्रकार आहे, हा सगळ्यांसमोर आलाच पाहिजे असंही ती बोलते. मग सकाळी सगळेजण चहा नाश्ता करत असतात. सायली सगळ्यांना चहा देत असते. आजीला, रविराज सरांना, सगळ्यांना आग्रहाने चहा प्यायलाही सांगते. सगळेजण खूप दुःखात असतात, कुणाचं चहामध्ये पिण्यातही लक्ष नसतं. मग सायली प्रिया आल्यानंतर प्रियाकडे बघते आणि प्रियाही एवढं एवढं तोंड करून सगळ्यांसमोर ॲक्टिंग करत येते. नागराजही तिथेच असतो ॲक्टिंग करत. आणि तितक्यात सायलीने मारला चौका. सायली थेट प्रियालाच म्हणते काय प्रकार आहे फेक रिपोर्टचा, सांगशील का सगळ्यांना? मग प्रिया विचार करते ही कसल्या रिपोर्टबद्दल बोलते आणि तेही फेक. नागराजला लगेच कळतं, तेही रागारागाने प्रियाकडे पाहू लागतात. मग पुन्हा सांगते का असं म्हणू लागते सायली. तेव्हा प्रियाला घामच फुटतो. आता काय सांगावं, कुणाशी काय बोलावं हे तिला समजेना. मग ती उडवाउडीचे उत्तरे देऊ लागते. कधी, कुठे, मी नाही, कसले रिपोर्ट, असं सगळं ती उडवाउडीचे उत्तर देऊ लागते. आणि तू कसलं माझ्या रूमच्या बाहेर उभं राहून गोष्टी ऐकते, तुला शोभतं का? आणि तू ऐकलं तर ऐकलं, अर्धवट का ऐकलं, मी काही अशा विषयावर बोलतच नव्हते असं बोलू लागते. रविराज म्हणतात हे काय आहे, कसला कसला विषय आहे, सांगतेस का? मग प्रिया म्हणते नाही बाबा, मला काहीच माहीत नाही. तिने उडवाउडीचे उत्तर द्यायला सुरुवात केली. अस्मिता तिची बाजू घेऊन बोलते, मी तर तिच्याच रूममध्ये होते, मी कधी ऐकलंच नाही हे सगळं, तू खोटं बोलतेस असं सायलीला बोलते. तेव्हा सायली म्हणते मी खोटं नाही बोलत, तुम्ही रूममध्ये नसताना ही फोनवरती बोलत होते तेव्हा मी हे सगळं ऐकलेलं आहे. रविराज हे विचारू लागतात. तेव्हा प्रियाला आता उत्तर द्यावंच लागेल. मग ती उडवाउडीची उत्तर देते, मला ना खूप चक्कर येत होते आईचं स्वप्न पडल्यापासून, मग मी टेस्ट केली, माझ्या रिपोर्टमध्ये माझी शुगर लो आली. आता ते रिपोर्ट मी तुम्हाला दाखवले तर तुम्ही सगळेजण माझी काळजी कराल म्हणून मी हे फेक रिपोर्ट बनवायची आयडिया काढली. पण ती नर्स काहीतरीच बोलू लागले. तितक्यात आजी म्हणते, स्वतःला जप बाळा, अशी काळजी घे, असं करू नको. नागराजही तिला म्हणतो, आपण सगळेजण तिची काळजी करू, म्हणून ती घाबरली असेल, म्हणून तिने हे सगळं केलं असेल, आपण तिची काळजी घ्यायला हवी. मग प्रिया रडू लागते. तितक्यात रविराज म्हणतो, मी तुला किती जपतो आणि तुम्हाला सांगितलं का नाहीस, असं बाळा आजार लपवायचा नसतो. मग सायली विचार करू लागते, मी जे ऐकलं ते तर खरं होतं, मग ही कसली उत्तरं देते उडवाउडवीची. मग ती अर्जुनकडे पाहू लागते. अर्जुन तिला डोळ्यांनी खुणवतो की आत्ता शांत राहा, हे फेक रिपोर्टचं नंतर आपण शोध लावूया. मग अर्जुन आजीला म्हणतो, आजी आता आपण घरी जायचं का? आजी म्हणते, माझं ह्या घरातनं पायच निघत नाही रे बाळा, मी काही येणार नाही. मग सायली रूममध्ये आतमध्ये जाते. प्रिया लगेच अर्जुनला म्हणते, तिच्या मुलीचं घर आहे, तिला सोडून जावं तरी कसे वाटेल, तिचं आपल्या सगळ्यांना किती जीव आहे, तिला राहू दे असं म्हणू लागते. मग सायली ओंजळीमध्ये छानशी मोगऱ्याच्या कळ्या घेऊन येते आणि प्रतिमा आत्याच्या फोटोसमोरही ठेवते. आजीकडे ती वळून बघते, आजीजवळ जाते आणि आजीला म्हणते, हे बघा प्रतिमा आत्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, चला बरं या त्यांच्याशी बोलूया आपण. कुणाला काही समजत नाही सायली हा काय विषय बोलते. सायली हाताला धरते सरांना आणि पूर्ण आजीला प्रतिमा आत्याच्या फोटोसमोर घेऊन जाते. फोटोसमोर सगळ्यांना सायली सांगू लागते, हे बघा आत्याची काय काय इच्छा आहे, त्या काय सांगताय की तुम्ही कोणीही रडायचं नाही, डोळ्यात अश्रू आणायचे नाही आणि त्यांचं आपण सगळ्यांनी ऐकायचं. पूर्ण आजी मग सायलीकडे बघते आणि मान डोलवते. अर्जुनही सगळं काय युक्ती काढली सायलीने म्हणून बघू लागतो. सायली म्हणते, आपण कुणी रडायचं नाही, त्यांचं सगळं ऐकायचं, रोजच्या व्यवहारात आपण आता लक्ष घालायचं. लगेच सुमन म्हणते, खरंच तू खूप छान आयडिया काढली आहे, प्रतिमाने सांगितलेलं हा शब्द कोणीही टाळत नाही, आता सगळेजण ऐकतील हां प्रतिमाने सांगितलेलं. आजी डोळ्यातले अश्रू गाळत असते आणि मग मान डोलवते. खरंच रविराज, आपण आपल्या प्रतिमाचं ऐकलं पाहिजे, प्रतिमाला आपण रडलेलं कधीच आवडायचं नाही, आपण आता आनंदी राहायचं. तितक्यात फोटोसमोरचे फुलं नेहमीप्रमाणे सायलीच्या पायाजवळ येऊन पडतात. कुणास ठाऊक वारा नसतानाही ती फुलं तिथे कशी पोहोचतात. सगळेजण आश्चर्य करतात. रविराज म्हणतात, आपल्याला एक प्रकारे प्रतिमाने कौलच दिले आहे की आपण सायली जे सांगते आहे ते ऐकायला हवं. आणि सगळ्यांना आश्चर्य वाटत असतं, ही फुलं हवा नसतानाही उडून कशी काय जातात सायलीजवळ. आजी डोळे पुसते आणि म्हणते, ठीक आहे प्रतिमा बाळा, तू जसं सांगते तसं आम्ही आनंदी राहणार, कधीही डोळ्यात अश्रू आणणार नाही आणि आपण आपले दैनंदिन जीवन जगायला हवं. तिला तिची इच्छा आपण ऐकायला हवी असं म्हणत आजी ही डोळे पुसते, घरी जायला तयार होते. सगळेजण निरोप द्यायला बाहेर येतात आजीला. मग सगळ्यांची तिथे विचारपूस होते. अर्जुन रविराजला म्हणतात काळजी घ्या. सगळेजण पुढे जातात. सायली रविराज सरांच्या पाया पडते. प्रिया नेहमीप्रमाणे म्हणते हिचे काय नाटकं चालू आहे, झाली सुरुवात. मागे वळून न बघता सायली पुढे जात असते. तिचे पाय थोडेसे अंतरावर गेल्यानंतर थांबतात. ती मागे वळून बघते रविराज सरांकडे, तेव्हा तिचे डोळे भरून येतात. अर्जुन तिला हाक मारतो, सायली चला. मग ती जड अंतःकरणाने निरोप देऊन तिथून निघते. प्रियाला तर इतका आनंद होत आहे, सगळं काही संपलं बुवा एकदाचं, ह्या ग्लिसरीनची आता गरज राहिली नाही, रडवायची आता आपल्याला काही गरज नाही. मग ती ग्लिसरीन ती डस्टबिनमध्ये फेकते आणि म्हणते आता हा रविराज काही दुःखातनं बाहेर येत नाही, केसमध्येही लक्ष काही देणार नाही, आपण सुटलो बुवा, म्हणून ती आनंदात राहते. अश्विन झोपेतनं उठून येतो. मग किचनमध्ये त्याची आई त्याला म्हणते बस बाळा मी तुला कॉफी देते. तो मोबाईल बघत असतो, तिथे टेबलवर बसतो. त्याला कॉफी घेऊन कल्पना येते, कॉफी देते आणि तो मोबाईलची काय लिंक आहे म्हणून बघू लागतो, ओपनही करतो. खूप महत्त्वाची दिसते असं वाटलं त्याला आणि खरंच ती लिंक पाहिल्यानंतर तर त्याच्या हातातला कॉफीचा मग खाली गळूनच पडतो. सगळेजण खूप घाबरतात, काय झालं. मग सगळेजण ती video पाहू लागतात. तो video इतका भयंकर आहे. अश्विन म्हणतो हा video दादांनी पाहिला की नाही, काय आहे हा सगळा प्रकार. तितक्या दारातनं अर्जुन येतो, काय काय विषय बोलताय तुम्ही, बोलू लागतो. आणि त्याच्या पाठोपाठ तिथे चैतन्यही पोचतो. चैतन्य म्हणतो तू video पाहिलास का? त्या व्हिडिओमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे साक्षीने. साक्षी अक्षरशः रडून रडून सांगते की मला चैतन्य आणि अर्जुनने फसवलं आहे, माझी फसवणूक केली, माझ्यावर अत्याचारही चैतन्याकडनं अर्जुनने करून घेतला. हा लॉयर नाही तर लायर आहे, अर्जुन आणि चैतन्य फ्रॉड आहे, असं सगळं धडधडीत मीडियासमोर साक्षी बोलते. पुढे जे काय होणार पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन नक्की दाबा. पुन्हा.